नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या Ruby mhaske recipeवर घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा मुलांना मधल्या वेळेमध्ये काहीतरी खायला हवे असते. आपल्याला देखील चहासोबत स्नॅक्सचे प्रकार हवेच असतात. मस्त कुरकुरीत आलू भुजिया अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच घरी करायला ही अगदी सोपी आहे. नेहमीच्या मसाल्यामध्ये तयार होते बरं का, चवीला ही एकदम भारी लागते. करायला सोपी आणि बऱ्याच टिप्सही. एकदा केले तर महिनाभर टिकते आलू भुजिया. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता आलू भुजिया सुरू करूया. आलू भुजिया करण्यासाठी मध्यम आकाराचे बटाटे आपण उकळून घेतलेले आहे. बटाटे उकळताना डायरेक्ट पाण्यात टाकून उकळायचे नाही. बटाटे आपण बटाटे आपण घेतो त्यावेळेस ते बटाटे पाणी शोषून घेतात, सारण पातळ होते. आलू पराठे करतो ना त्यावेळी देखील अशाच प्रकारचे बटाटे उकळून घ्यायचे. कुठल्याही बटाट्याचे प्रकार करतो ना तेव्हा कुकरच्या तळाशी पाणी घालायचे. डाळ भात उकळतो तसेच आपण डब्यामध्ये बटाटे ठेवायचे आणि मग त्याचे चार शिट्ट्या करायच्या. म्हणजेच वाफे वाफेने ते शिजतात, पाणी जास्त जात नाही आणि जे काही प्रकार करतो ना त्यासाठी बटाटा पातळ होत नाही. बटाटा मॅश करून न घेता आपल्याला अशा पद्धतीने हा किसून घ्यायचा आहे. असे किसल्याने त्यात अजिबात गुठळ्या राहत नाही आणि शेव देखील व्यवस्थित होते. गुठळ्या मध्ये मध्ये अडकतात आणि शेव व्यवस्थित साच्यातून पडत नाही. तर आपल्याला अशा पद्धतीने हे किसून घ्यायचे आहे. किसताना कळतच असेल की बटाट्याने अजिबात पाणी शोषलेले नाही, कारण आपण हे व्यवस्थित उकळलेले आहे, डायरेक्ट पाण्यात घातलेले नाही. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे उकळून घ्या आणि पराठा किंवा बटाट्याचे कुठलेही प्रकार करत असाल तर कोणतीही अडचण येणार नाही. म्हणजेच बटाटा पाणी शोषून घेणार नाही आणि बटाटे या ठिकाणी आपले संपूर्ण किसून झालेले आहेत. इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, हिला आपण थोडेसे गरम करणार आहोत. इथे मी छोटेसे कडले घेतले आहे, फार मोठे काही घ्यायची गरज नाही. यात कसुरी मेथी घालू आणि थोडेसे गरम करून घेऊ. हिच्यातले मॉइश्चर सगळे निघून जाते आणि ही मस्त छान कुरकुरीत होते. चांगली चुरून देखील घालता येते आणि कसुरी मेथी ही दोन मिनिटात आपल्याला अशा पद्धतीने ही भाजून घेतलेली आहे आणि ही गार होण्यासाठी ठेवूया. आपले सर्व बटाटे या ठिकाणी किसून झालेले आहे. तर आता यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेऊया. तर ही आपली कसुरी मेथी संपूर्ण आपण थंड करून घेतलेली. तर ही बघा मस्तपैकी अशी हाताने चुरून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपण घालूया लाल तिखट, आमचूर पावडर किंवा चाट मसाला. आपण या ठिकाणी आमचूर पावडर घातलेले आहे. धनेपूड घालूया, हळद घालूया आणि चवीनुसार मीठ देखील घालूया.
यामध्ये आपण तेल देखील घातलेले आहे आणि तेल आपल्याला गार करून घ्यायचे आहे, गरम करण्याची गरज नाही. याला आपण चांगले मिक्स करायचे आणि सर्वात अगोदर आपण कसुरी मेथी घेतलेली आहे ती देखील मस्त कुस्करून घातलेली आहे. तर यामध्ये आता आपण थोडे थोडे करून बेसन घालायचे आणि बेसन घालताना हे आपण दोन कप घेतलेले आहे. सगळे घाल घालत नाही होत, जसे आपल्याला लागेल तस तसे थोडे थोडे ॲड करूया. अगदी लागेल तसे कमी जास्त आपण ॲड करू शकतो. थोडे थोडे करून घालूया, चांगले एकजीव करून घ्यायचे. आपल्याला शेवेचे पीठ कसे करतो त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. पाणी घालायची गरज नाही. बटाट्याच्या ओलाव्यातच हे बेसन पीठ आपण घालून मळून घेऊया. पिठाची कन्सिस्टन्सी बघा कशी घट्ट ठेवलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपण हे मळत आहोत. अशीच थोडी थोडी आपल्याला पीठ ॲड करून ही मळून घ्यायची आहे आणि आपल्याला हे जास्त घट्टही ठेवायचे नाही आणि हे जास्त पातळही ठेवायचे नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे थोडेसे लेचीपेचीच ठेवायचे आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. तर या ठिकाणी आपले हे पीठ तयार झालेले आहे. तर आपण सोऱ्याला तेल लावून घेऊया. तर पीठ तयार झालेले आहे. तर आपण तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. तोपर्यंत अशा पद्धतीने आपण हे सोऱ्याला तेल लावून घेऊया. सोऱ्याला तेल लावत असताना आपल्याला हे चकतीला देखील लावून घ्यायचे आहे आणि याकरता आपण शेवेची चकती घेतलेली आहे. एकदम बारीकही लावू शकता किंवा मोठी देखील लावू शकता. साच्याला आपले तेल लावून झालेले आहे. आता यामध्ये आपण थोडेसे चमचा किंवा हाताला तेल लावून घेऊन यामध्ये पीठ साच्यात भरून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हा साचा बंद करून घेतलेला. आपले तेल चांगले तापलेले आहे आणि हे आपल्याला कडकडीतच तापून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण साच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ही शेव पाडून घेत आहोत. शेव तळत असताना मग आपण कोणत्याही प्रकारची शेव करत असो, तेल मध्यम पेक्षा जास्त कडकच तापवायचे आहे. शेव तळत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. यामुळे शेव आपली अशा पद्धतीने मस्त कुरकुरीत तळल्या जाते. शेव तळत असताना पिठामध्ये पाणी जास्त असते आणि शेव त्यात सोडले की त्या पाण्यामुळे तेल पटकन गार होते. तेल मध्यम तापवायचे, शेव सोडताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजेच आपल्या पाण्यामुळे ते तेल पटकन गार होणार नाही आणि तसेच गरम राहील. तेल बघा व्यवस्थित तापले आहे, शेव तळण्यात सोडलेली आहे. तर बघा किती मस्त खरपूस अशी आपली ही शेव तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण अजून देखील शेव तयार करून घेऊया.
आपण यात बटाटा घालतो, मिरची पावडर घालतो, त्यामुळे याचा रंग बघा किती मस्त डार्क येतो. तुम्ही बघू शकता शेव किती छान पडत आहे. शेव चांगली गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तेल संपूर्ण निथळून घेतल्यानंतरच आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे. ही बघा मस्तपैकी आपली ही पंधरा ते वीस मिनिटात आलू भुजिया बघा किती मस्तपैकी कुरकुरीत तळली जात आहे. कमी साहित्यात मस्तपैकी ही आपली आलू भुजिया तयार होत आहे. बघा अशाच पद्धतीने आपण ही संपूर्ण आलू भुजिया तयार करून घेऊया. तुम्ही देखील अशाच पद्धतीने ही आलू भुजिया नक्की तयार करून बघा. ही शेव तुम्ही चिवड्यामध्ये देखील मिक्स करू शकता, केली तरी चालेल. चिवडा देखील मस्त खमंग लागतो. आपल्या चॅनलवर चिवडा आणि शेवची रेसिपी आहे, बघितलेली नसेल तर नक्की बघा. भरपूर वेळा अपलोड केलेली आहे. वेगवेगळ्या चिवड्यांचे प्रकार देखील शेअर केलेले आहेत, ते देखील तुम्ही नक्की बघा. या ठिकाणी आपली तयार झालेली आहे आलू भुजिया.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या रेसिपीला छान प्रतिसाद देता, फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला शेअर करता म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपल्या चॅनलला असाच प्रतिसाद असू द्या. आपण जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला नक्की शेअर करा. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया.